नमस्कार, मी अक्षता पवार, News Marathi 24x7 मध्ये आपलं स्वागत. मंडळी, कोणीही कल्पना केली नसेल असा अभूतपूर्व निकाल या विधानसभा निवडणुकीचा लागला. महायुतीची अक्षरशः सुनामी आली. 234 जागा महायुतीने या निवडणुकीत जिंकल्या. एकट्या भाजपाने तर 132 जागा जिंकल्या आणि सर्वात मोठा पक्ष ठरला. निवडणुकीला सामोरं गेलेल्या 4136 पैकी 3515 उमेदवारांचं डिपॉझिट जप्तही झालं. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यापासूनच राज्याच्या राजकारणात महत्त्वपूर्ण घडामोडी सुरू आहेत. महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक पार पडली. एकनाथ शिंदे की अजितदादा, नव्या सरकारमध्ये कोण वरचढ, कुणाकडे मलईदार खाती असणार, मंत्रिमंडळांचा फॉर्म्युला काय, या सर्व प्रश्नांवरती या बैठकीत चर्चा झाली. या बैठकीत राज्यातील सत्ता स्थापनेबद्दल महत्त्वाचा निर्णयही घेण्यात आलाय. तसंच मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला कसा असेल, कोणाला किती मंत्रिपद मिळणार याबद्दलही चर्चा करण्यात आली. देवेंद्र फडणवीस हे महायुती सरकारचे मुख्यमंत्री असणार हे जवळपास निश्चित झालंय. आता त्यांच्या नावाची केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपदासह तब्बल 12 मंत्रिपदाची मागणी केली आहे. पण महायुतीच्या केंद्रीय नेतृत्वाकडून एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद देण्यास नकार देण्यात आलाय. त्या बदल्यात भाजपकडून एकनाथ शिंदे यांना थेट उपमुख्यमंत्रीपदासह केंद्रीय मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली आहे. यासोबतच भाजपकडून अनेक महत्त्वाची खातीही शिंदेंना दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. महायुतीकडून मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आलाय. यानुसार 21, 12, 10 अशा पद्धतीनं मंत्रिपदांची विभागणी केली जाऊ शकते असं बोललं जात आहे. यात भाजपला सर्वाधिक म्हणजेच 20 ते 25 मंत्रिपदे मिळू शकतात. त्यापाठोपाठ शिवसेनेला 10 ते 12 मंत्रिपदं आणि राष्ट्रवादीला 7 ते 9 मंत्रिपदं मिळू शकतात, अशी माहिती आमच्या सूत्रांकडून आम्हाला मिळतेय. पण अद्याप यावर कोणताही शिक्कामोर्तब करण्यात आलेला नाहीये. एकनाथ शिंदे आणि भाजपकडे नेमकी कोणती खाती येणार हे जाणून घेऊया. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भाजपकडून उपमुख्यमंत्रीपद दिलं जाणार आहे. त्यासोबतच नगरविकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक, पाणीपुरवठा, आरोग्य, परिवहन, राज्य उत्पादन शुल्क ही काही महत्त्वाची खाती एकनाथ शिंदेंच्या पारड्यात पडणार आहेत. तर दुसरीकडे भाजप स्वतःकडे मुख्यमंत्रीपदासह गृह, महसूल, ऊर्जा, ग्रामविकास, जलसंपदा, गृहनिर्माण, वन, ओबीसी मंत्रालय, पर्यटन, सामान्य प्रशासन ही खाती ठेवणार आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्री पदासह अर्थ, महिला बाल विकास, अल्पसंख्याक मदत आणि पुनर्विकास, वैद्यकीय शिक्षण, आदिवासी विकास, अन्न आणि नागरिक पुरवठा ही खाती दिली जाणार आहेत. यामुळे महायुती सरकारमध्ये गेल्या वेळेप्रमाणे आताही 2 उपमुख्यमंत्री असू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय.
महायुतीच्या तीनही नेत्यांची आज पुन्हा मुंबईत बैठक होणार होती. अमित शहांनी केलेल्या सूचना आणि निर्णयाबद्दल आजच्या या बैठकीत चर्चा करण्यात येणार होती, परंतु महायुतीची ही बैठक पुढील 2 दिवसांसाठी रद्द करण्यात आली आहे. पुढील 2 दिवस महायुतीची ही बैठक होणार नसून महाराष्ट्र भाजप गटनेता निवड झाल्यावर महायुतीची बैठक होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज त्यांच्या मूळ गाव देरे सातारा येथे जाणार असल्याची माहिती देखील आमच्या सूत्रांकडून मिळते. अशाच राजकीय माहितीसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.